श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासर माहेरचा संघर्ष. सिया चहाचा कप हातात घेत खिडकीत उभी होती. सकाळचा कोवळा सूर्य तिच्या चेहऱ्यावर पडत होता, पण तिच्या मनात मात्र अनिश्चिततेचे ढग जमले होते. लग्नाला अवघा एक महिना झाला होता आणि सासरी येऊन अजून पूर्ण रुळली नव्हती. नव्या घराच्या नियमांना समजून घेत असतानाच तिला एक गोष्ट सतत सलत होती. सासरच्यांनी तिला माहेरी जाऊ नये असं स्पष्टपणे सांगितलं होतं. सासूबाईंनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं, एकदा मुलगी सासरी आली की तिने इथेच रमलं पाहिजे, माहेरच्या गोष्टींना फारशी महत्त्व द्यायचं नाही. सियाला ते ऐकून धक्का बसला होता, पण तिने काही बोलणं टाळलं होतं. तिला वाटलं होतं, शक्यतो काही दिवसांनी माहेरी जाऊ देत असतील. पण आता पूर्ण महिना उलटून गेला, तरीही कोणीही माहेरचा विषय काढू देत नव्हतं. सियाचं घर एक मध्यमवर्गीय कुटुंब होतं. सासरे सरकारी अधिकारी होते आणि नवरा रोहन एका नामांकित कंपनीत मॅनेजर होता. घरात जुन्या पद्धतींचे नियम पाळले जात होते. सकाळी लवकर उठणं, देवपूजा करणं, घरातल्या मोठ्यांचा आदर ठेवणं आणि सासरच्या परंपरांनुसार वागणं. या सगळ्या गोष्टी सियाला स्वीकारण्यासारख्या होत्या. पण माहेरला भेटायला नकार देणं मात्र तिला पचनी पडत नव्हतं. तिच्या माहेरच्या घरातले मात्र वेगळेच होते. आई-वडिलांना सिया म्हणजे त्यांचा जीव होता. ती घरातील एकुलती एक मुलगी होती आणि लग्नानंतर तिच्या वडिलांना तिला वारंवार भेटायचं होतं. एक दिवस तिच्या आईचा फोन आला. आई म्हणाली, "बाळा, किती दिवस झाले तू घरी आली नाहीस. तुझे बाबा रोज तुझ्या आठवणी काढतात. अगदी थोड्या वेळासाठी का होईना, पण ये गं एकदा." सियाचं मन कळवळलं. तिला वाटलं, आई-बाबांना भेटायला जायला काय हरकत आहे? पण सासरच्या वातावरणामुळे ती मनातल्या मनातच गप्प राहिली. सियाचं माहेर लांब नव्हतं, फक्त दोन तासांचं अंतर होतं. पण सासरच्या लोकांचा विरोध होता. एकदा तिने नवऱ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. "रोहन, मला आई-बाबांकडे जावंसं वाटतं. त्यांना माझी खूप आठवण येते." रोहनने चेहरा उग्र केला. "सिया, इथे तू नवीन आहेस. तुझ्या माहेरच्यांना समजायला हवं की तुझं आता सासर हेच घर आहे. इथे घरातली सून माहेरी वारंवार जात नाही." तिला आश्चर्य वाटलं. "मग मी कधीच माहेरी जाऊ नये असं तुम्हाला वाटतं का?"
तसं नाही, पण घरातले नियम पाळावेच लागतात. सियाचं मन सुन्न झालं. तिला माहेरच्या लोकांची आठवण येत होती आणि सासरच्या बंधनांनी तिच्या भावना दडपल्या जात होत्या. दुसऱ्या दिवशी तिच्या आईचा पुन्हा फोन आला. यावेळी आवाजात थोडा राग होता. "सिया, का गं? सासरच्या लोकांनी तुला असं पूर्णपणे आमच्यापासून तोडून टाकायचंय का? एकटी मुलगी आहेस, तरीही तुला आमच्याशी भेटायला मिळत नाही." सियाला काही उत्तर सुचत नव्हतं. तिने आईला आश्वासन दिलं, "मी लवकरच येईन आई, थोडं समजून घे." पण माहेरच्या लोकांना हे मान्य नव्हतं. त्यांनी ठरवलं की सियानेच आवाज उठवला पाहिजे. एके दिवशी सियाच्या आईने थेट सासूबाईंनाच फोन केला, "ताई, आमची सिया इथे खूप लाडकी आहे. ती एकदा घरी यावी असं वाटतं. मुलीला माहेरी पाठवणं काही चुकीचं नाही ना?" सासूबाईंनी स्पष्ट उत्तर दिलं, "ताई, आता सिया इथली आहे. तुम्हाला तिची आठवण येत असेल, पण आता तिचं सासर हेच घर आहे." सियाच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. सिया असहाय्य झाली. माहेर आणि सासर दोघांनी तिला वेगवेगळ्या दिशांना ओढायला सुरुवात केली होती. एका रविवारी तिच्या आई-वडिलांनी थेट सासरी यायचं ठरवलं. ते आल्यावर सासूबाईंचा चेहरा पडला. त्यांच्या हसण्यात औपचारिकता होती. आई-वडिलांनी प्रेमाने सियाला जवळ घेतलं, पण वातावरण तंग झालं होतं. बाबांनी थेट विचारलं, "आमच्या मुलीला इतकं कठोर बंधन कशाला घालता? आम्ही काही परके नाही आहोत." सासरे शांत होते, पण सासूबाईंनी स्पष्ट उत्तर दिलं, "आमच्या घराचे नियम आहेत. सून माहेरला वारंवार जात नाही." सियाच्या बाबांनी रोखठोक बोलायला सुरुवात केली, "सिया आमची मुलगी आहे आणि ती आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तिच्या मनावर इतका ताण द्यायची काही गरज नाही." यावर रोहन बोलू लागला, "बाबा, आम्ही फक्त घराची परंपरा पाळतोय. यात काही चुकीचं नाही." सियाच्या डोळ्यात पाणी आलं. तिचं माहेर आणि सासर समोरासमोर उभं ठाकलं होतं. त्या रात्री ती एकटी बसून विचार करत होती, मी काय करू? माझं माहेरही हवं आहे आणि सासरही सोडायचं नाही. पण दोघेही एकमेकांना विरोध करत आहेत. तिला समजलं की तिनेच काहीतरी ठोस निर्णय घ्यायला हवा. तिला दोन्ही कुटुंबाला समजावून सांगावं लागेल की तिचं माहेर आणि सासर दोन्हीही तिच्यासाठी महत्त्वाचं आहे. सियाच्या डोक्यात एक कल्पना आली. ती अशा पद्धतीने सगळ्यांना समजावेल की दोघांनाही तिच्या भावना समजतील. रात्री उशिरा सिया विचारात पडली होती.
सासर आणि माहेर दोघेही तिच्यावर प्रेम करत होते, पण दोघांच्या भावना एकमेकांच्या विरोधात होत्या. माहेरच्यांना वाटत होतं की तिने त्यांच्याकडे वारंवार यावं, पण सासरच्यांना वाटत होतं की आता हेच तिचं घर आहे आणि तिने इथेच रमायला हवं. तिला समजत नव्हतं की कुणाची बाजू घ्यावी. जर तिने माहेरच्या बाजूने आवाज उठवला, तर सासरच्यांना वाटेल की तिला अजून सासरी मन रमत नाही. आणि जर तिने सासरच्या परंपरेचा स्वीकार केला, तर माहेरच्यांना वाटेल की ती त्यांच्यापासून दूर चालली आहे. माझं नशीब असं का माहेर आणि सासर यांच्यात अडकून पडावं लागतंय? तिने स्वतःलाच विचारलं. सकाळी सिया स्वयंपाकघरात सासूबाईंना मदत करत होती. त्यावेळी तिने पुन्हा एकदा विषय काढला, "आई, मला एकदा माहेरी जाऊन यायचं आहे." सासूबाई दुसऱ्या खोलीत आल्या. कपाट उघडत कपडे काढायला सुरुवात केली आणि तसंच बोलल्या, "सिया, आता तुझी सासरची जबाबदारी महत्त्वाची आहे. तुझ्या माहेरच्यांना समजावून सांग की ते आता तुला वारंवार बोलवू नयेत." सियाला धक्का बसला. "पण आई, मी त्यांची एकुलती एक मुलगी आहे. त्यांच्या भावना समजून घ्यायला हव्यात ना?" सासूबाईंनी तोंड वेंगाडलं. "हे बघ, माहेरच्यांवर प्रेम वेगळं आणि संसार टिकवण्याच्या जबाबदाऱ्या वेगळ्या. एकदा सून सासरी आली की तिला माहेरच्या गोष्टींमध्ये फार लक्ष घालू द्यायचं नसतं." सियाने सासऱ्यांकडे पाहिलं. ते गप्प होते. म्हणजे त्यांचा हाही मौन सहमतीचाच भाग होता. सिया हतबल झाली. शेवटचा पर्याय म्हणजे रोहनशी नीट बोलणं. त्या रात्री ती रोहनसमोर बसली. "रोहन, खरं सांगू का? मला खूप त्रास होतोय." "का गं? काय झालं?" "सासूबाईंना वाटतं की मी माहेरच्या गोष्टींमध्ये जास्त गुंतत आहे आणि माहेरच्यांना वाटतं की मी सासरच्या दबावाखाली आहे. माझ्यावर ओढाताण होतेय." रोहन शांत झाला. "सिया, मी तुझी परिस्थिती समजू शकतो. पण तू सासरची जुळवून घेतल्याशिवाय इथले लोक तुला स्वीकारणार नाहीत." "म्हणजे मी सासरच्या लोकांची गुलाम आहे का?" सियाचा आवाज चढला. "अगं, तसं नाही. पण सासर हेच तुझं घर आहे हे स्वीकारावंच लागेल. तुला वारंवार माहेरी जायचं असेल तर सासूबाईंची मर्जी घेणं गरजेचं आहे." सियाला आश्चर्य वाटलं. "माझ्या माहेरच्या लोकांनी मला वाढवलंय, लहानाचं मोठं केलंय आणि आता लग्न झाल्यावर त्यांचं काहीही महत्त्व नाही? रोहन काही बोलला नाही. त्या दिवशी संध्याकाळी सियाच्या वडिलांचा पुन्हा फोन आला. "सिया, आता काहीही झालं तरी तू घरी यायला हवंस." "बाबा, सासरचे लोक परवानगी देत नाहीत." "काय? तू आता त्यांच्या ताब्यात गेलीस का? आमच्या मुलीला आम्ही बोलवूही शकत नाही का?" बाबांचा आवाज चढला.
सियाला वाटलं की बाबा चुकीचं बोलत नव्हते, पण त्यांचा रोष वाढत होता. "बाबा, मी प्रयत्न करतेय, पण सगळ्यांना समजून घ्यायला वेळ द्यायला हवा." आईने रडवेल्या स्वरात विचारलं, "सिया, तुला खरंच आमची आठवण येत नाही का?" सियाचं मन गहिवरलं. "आई, असं कसं बोलतेस? मला तुमची खूप आठवण येते." "मग ये ना. आम्ही कुणाचं ऐकत बसत नाही. आमची मुलगी माहेरी येणारच." रात्री सिया एकटीच विचार करत होती. माहेर आणि सासर यांच्यात ताणतणाव वाढत चालला होता आणि त्याच्यामध्ये ती अडकली होती. तिने एक ठाम निर्णय घेतला. ती दोन्ही घरांशी स्पष्टपणे बोलेल, कोणालाही नाराज न करता एक तोडगा काढायचा. ती आधी सासूबाईंशी बोलायला गेली. "आई, मला तुमचं मत मान्य आहे. सून सासरची होते, पण मला माहेरही महत्त्वाचं आहे." सासूबाई हसल्या. "तेच सांगतोय आम्ही." सियाने पुढे विचारलं, "पण मला एक सांगा, तुम्हालाही कधी माहेरची आठवण येते ना?" सासूबाई काही क्षण शांत झाल्या. होय, त्यांनाही माहेरचं प्रेम आठवत होतं, पण त्यांनी तोंडाने कबूल केलं नाही. सियाने त्यांना समजावलं, "मी इथे मन लावून संसार करेन, पण मला कधीतरी माहेरच्या माणसांनाही वेळ द्यावा लागेल." सासूबाई काही न बोलता उठून गेल्या. सियाने दुसऱ्या दिवशी बाबांना फोन केला. "बाबा, मी येईन, पण शांतपणे बोलूया. भांडण करण्याने काही साध्य होणार नाही." बाबांनी थोडा वेळ शांत राहून विचार केला आणि मग म्हणाले, "ठीक आहे, तू ये. पण तुझ्या सासरच्यांना आमचं मनही समजलं पाहिजे." सिया माहेरी जायला निघाली, पण तिच्या सासूबाईंनी तिला थांबवलं. "एकटी कशी जाणार? सासूबाई म्हणाल्या, "तुझ्या सासरकडच्या माणसांनाही माहेरचं घर पाहायला हवं." सियाला आनंद झाला. सासूबाईंनी हे कबूल केलं, याचा अर्थ त्यांनीही बदल स्वीकारला होता. सिया माहेरी पोहोचली आणि तिच्या आईवडिलांनी आनंदाने तिला मिठी मारली. त्याच वेळी सासूबाई आणि रोहनही मागून आले. बाबांनी विचारलं, "तुम्ही? सासूबाईंनी हसून उत्तर दिलं, "हो, आम्हाला समजलं की माहेर आणि सासर दोन्ही महत्त्वाचं आहे. आता आपण एकत्र बसून गप्पा मारूया." सियाच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. ती यशस्वी झाली होती. सियाच्या आईने तिला ओढून आत नेलं. "बाळा, तू इतक्या दिवसांनी आलीस. आम्ही तुझी किती वाट बघत होतो." आईच्या डोळ्यांत पाणी आलं. बाबाही तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले, "कशी आहेस गं?
तिथे आनंदी आहेस ना? सिया हसली, पण मनात विचार आला, मी इथे आहे, पण सासूबाई आणि रोहनही आलेत. माहेरच्यांना ते स्वीकारणं सोपं जाणार आहे का? आई-बाबा आतमध्ये पाहताच थोडे दचकले. हे सासूबाई आणि रोहन इकडे? बाबांनी सावधपणे विचारलं. सासूबाईंनी हसत उत्तर दिलं, हो, आम्हीही तिला सोडून देणारे नाही. ती आमच्या घराची लक्ष्मी आहे. आई-बाबांना हे बोलणं थोडं टोचलं, पण त्यांनी मन शांत ठेवलं. त्यानंतर सगळे बसले, पण वातावरण ताणलेलं होतं. सियाची आई म्हणाली, सिया, तुझ्या लग्नाआधी तू इथे किती मोकळेपणाने राहायचीस. पण आता तुला बोलावून घ्यायलासुद्धा परवानगी घ्यावी लागते. सासूबाई हसल्या, तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण सून झाली की तिच्यावर काही जबाबदाऱ्या येतात. आईला हे पटलं नाही. म्हणजे काय? तिची जबाबदारी आता फक्त सासरचीच आहे का? आम्ही काय परके झालोय? सासूबाई थोड्या गोंधळल्या. नाही, तसं नाही, पण परंपरेनुसार. सियाला दोघींमधील वाढत चाललेला तणाव जाणवला. तिने मध्ये पडत सांगितलं, आई, आई सासूबाई दोघींच्या भावना योग्य आहेत. पण काहीतरी तोडगा काढणं गरजेचं आहे. सियाने दोन्ही कुटुंबांना समजावून सांगायचं ठरवलं. ती म्हणाली, आई, तुझ्यासाठी मी तुझी मुलगी आहे आणि आई सासूबाईंसाठी मी त्यांची सून आहे. पण मी स्वतःसाठी दोन्ही आहे. मला माहेरही हवं आहे आणि सासरही. सासूबाईंनी तिच्याकडे पाहिलं. म्हणजे? सिया म्हणाली, मी सासरची जबाबदारी सांभाळेलच, पण माझ्या माहेरच्यांनाही वेळ देईन. मी इकडे येणे म्हणजे सासरच्या लोकांपासून दूर जाणं नाही आणि सासरला राहणं म्हणजे माहेरच्या माणसांना विसरणं नाही. आई विचारात पडली. हे खरंय, पण तुझ्या सासरच्या लोकांना हे मान्य असेल का? रोहन हसला. आई, मला कुठे सियाला रोकायचं आहे? तो आईकडे पाहत म्हणाला. सिया जशी इथे खुश राहते, तशीच सासरीही खुश राहीन. मी फक्त तिचा आधार बनू इच्छितो. सासूबाईंनी मान हलवली. सिया, जर तुला माहेरी जायचं असेल तर मी तुला अडवणार नाही. पण तुझ्या माहेरच्यांनीही समजून घ्यावं की तुझ्या संसाराच्या जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत. सियाच्या आईने हुंकार भरला. हो, आणि आम्हालाही याचा स्वीकार करायला हवा. सियाला आनंद झाला. ती जिंकल्यासारखी वाटली. त्या दिवसापासून सिया दोन्ही घरांमध्ये समतोल राखण्याचा प्रयत्न करू लागली. ती वेळ मिळेल तेव्हा माहेरी जाऊ लागली आणि सासरच्या जबाबदाऱ्या मनापासून पार पाडू लागली. माहेरच्या लोकांनीही समजून घेतलं की ती आता स्वतंत्र आहे, तिचं स्वतंत्र आयुष्य आहे. सासरच्यांनीही मान्य केलं की माहेर हेही तिच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे.
सिया दोन्ही घरांमध्ये समतोल राखत होती, पण अजूनही काही प्रश्न शिल्लक होते. माहेर आणि सासर दोन्ही तिच्या आयुष्याचा अविभाज्य भाग होते, पण काही प्रसंग असे होते जिथे तिला कठीण निर्णय घ्यावे लागले. सासर आणि माहेर दोन्हीकडून काही ना काही अपेक्षा होत्याच. सियाच्या माहेरच्यांना वाटत होतं की ती त्यांच्यासोबत सण उत्सव साजरे करावे, तर सासरच्यांना वाटत होतं की सिया तिथेच राहावी. एका संध्याकाळी रोहनच्या आईने विचारले, "सिया, यावर्षी दिवाळीला तू सासरीच आहेस ना? " सिया गोंधळली, "आई, मला माहेरी पण जावंसं वाटतं." सासूबाईंनी हसून म्हणाल्या, "ते समजतंय, पण तुला आता सासरची जबाबदारीही आहे." याच वेळी सियाच्या आईचा फोन आला, "सिया, दिवाळीला घरी येणार ना? तू नसशील तर आम्हाला आनंद वाटणार नाही." सिया संभ्रमात पडली. कुठे जायचं? कोणाला प्राधान्य द्यायचं? सियाच्या चेहऱ्यावरचा तणाव पाहून रोहनने तिला जवळ घेतलं. "सिया, तुझी अडचण मला समजते, पण तुला निर्णय तणावाखाली घ्यायची गरज नाही." सियाने डोळे मोठे केले, "म्हणजे? " रोहन म्हणाला, "आपण दोघं मिळून दोन्हीकडे जाऊ. दिवाळीचा पहिला दिवस सासरी आणि दुसरा दिवस माहेरी." सियाने आनंदाने होकार दिला. "हे खरंच शक्य आहे?" सासूबाईंनी विचार केला आणि म्हणाल्या, "हो, मला वाटतं आपण दोन्ही कुटुंबांचा विचार करणं योग्य आहे." सियाच्या माहेरच्यांनीही हा निर्णय आनंदाने स्वीकारला. दिवाळी आली आणि सिया पहिल्या दिवशी सासरी राहिली. घर सजवलं, पूजा केली, सगळ्यांसोबत आनंद साजरा केला. दुसऱ्या दिवशी ती माहेरी गेली. आई-बाबांनी तिला प्रेमाने मिठी मारली. "तू आलीस म्हणून घर प्रकाशमान झालं." सियाला समजलं, प्रश्न सासर किंवा माहेरचा नाही, तर समजुतीचा आहे. आपण संवाद ठेवला तर सर्व सोपं होतं. सियाने आपल्या अडचणींवर मात करून दोन्ही कुटुंबांना जवळ आणायचं ठरवलं होतं. तिच्या समंजस वागण्याने आणि प्रेमळ स्वभावाने सासर-माहेर यांच्यातील अंतर कमी झालं होतं. पण अजूनही काही गोष्टी होत्या ज्या तिला पूर्ण करायच्या होत्या. एका रविवारी सियाने माहेरच्यांना आणि सासरच्यांना एकत्र बोलावलं. सगळे थोडे आश्चर्यचकित झाले होते. सियाने शांतपणे बोलायला सुरुवात केली, "आई-बाबा, सासूबाई, काकासाहेब, आपण सगळेच माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहात. मला दोन्ही कुटुंबांमध्ये समान संतुलन राखायचं आहे. मला कोणी एका बाजूला झुकायला लावू नये." रोहनच्या आईने विचारलं, "म्हणजे तू सासर सोडून जाशील का?" सिया हसली, "नाही आई, तसं काही नाही. पण मी माहेरचं नातंही तितकंच जपायचं ठरवलंय."
सियाच्या आईने आनंदाने डोळ्यात पाणी आणलं. सिया, तू जे ठरवलं आहेस ते योग्यच आहे. आम्हाला आनंद आहे की तू दोन्ही कुटुंबांना एकत्र ठेवतेस. सियाने काही छोटे छोटे बदल घडवून आणले, जसे च्या मंडळींना तिच्या माहेरच्यांशी जास्त स्नेह निर्माण होईल असे प्रसंग निर्माण करणे, दोन्ही कुटुंबांसाठी एकत्र सहलीचे आयोजन करणे, सण उत्सवांमध्ये दोन्हीकडचे लोक एकत्र येतील याची योजना करणे, सासरच्या मंडळींची आणि माहेरच्या लोकांची छोटी छोटी मदत करणे. यामुळे दोन्ही बाजूंमध्ये जवळीक वाढली आणि काही काळाने ते एकाच कुटुंबासारखे वाटू लागले. एकदा सियाला मोठी परीक्षा द्यावी लागली. तिच्या माहेरच्या घरात एक मोठी अडचण आली. तिच्या चुलत भावाच्या व्यवसायात तोटा झाला आणि त्याला पैशाची गरज होती. माहेरच्यांनी सियाकडे मदतीसाठी पाहिलं, पण तिला माहीत होतं की सासरच्यांची परवानगी घ्यावी लागेल. ती रोहनच्या आईवडिलांजवळ गेली आणि सगळं सांगितलं. सुरुवातीला ते थोडे नाराज झाले, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की सिया आपलं कुटुंब सोडणार नाही, पण ती माहेरच्यांची जबाबदारीही ओळखते. शेवटी रोहनच्या आईने स्वतःहून पुढे येऊन सियाच्या चुलत भावाला मदत केली. सियाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. आई, तुम्ही हे केलं म्हणून माझ्या दोन्ही कुटुंबांचं नातं आणखी घट्ट झालं. काही महिन्यांनी सियाच्या दोन्ही कुटुंबांनी एकत्र सण साजरा केला. कोणालाही भेदभाव जाणवत नव्हता. सिया आणि रोहनच्या मेहनतीमुळे दोन्ही घरं एकमेकांना समरस झाली. सियाच्या बाबांनी तिला मिठी मारून म्हटलं, सिया, तू खरंच आमच्यासाठी आणि सासरच्यांसाठी एक सेतू झाली आहेस. आमचं नातं तुझ्यामुळं अजून सुंदर झालं. सियाने समाधानाने हसत दोन्ही कुटुंबांकडे पाहिलं. हो, कारण कुटुंब हे नात्यांनी बांधलेलं असतं आणि नाती जपणं हीच खरी जबाबदारी असते. सियाने दाखवून दिलं की प्रेम, समजूतदारपणा आणि संयम असेल तर कोणताही संघर्ष सोडवता येतो. माहेर आणि सासर ही दोन वेगवेगळी घरं नाहीत, तर एका स्त्रीच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहेत. तिने स्वतःच्या योग्य विचारांनी दोन्ही घरांमध्ये समतोल साधला आणि सर्वांना आनंदात ठेवलं. संवाद आणि समजूतदारपणा कोणत्याही समस्यांचे निराकरण करू शकतो. सासर आणि माहेर दोन्ही महत्त्वाचे आहेत आणि स्त्रीला ती दोन्ही सांभाळण्याचा हक्क आहे. प्रेमाने आणि संयमाने घेतलेले निर्णय नेहमीच चांगले परिणाम देतात. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.